आता ही आमची कोकरं बघा पाला खातायत आणि ह्यांना जुलाब लागलेलं होतं, मी व्हिडिओ पण केलेला होता, ह्यांना जुलाब लागलेलं होतं आणि आता आम्ही औषध पाणी उपचार केलेला आहे. आता ती चांगला पाळा वगैरे खातात, फिरतात वगैरे आणि त्यांचे जुलाब बंद झालेले आहेत. आता ते लेंडी असे लेंडी करतात, हाकतात तेव्हा पातळ असं होत नाही आहे. त्यामुळे कसं आहे ना की मेंढी जेव्हा आजार येतं मेंढ्यांना तेव्हा त्यांचा जो आपण उपचार करतो, गोळ्या वगैरे देतो, त्याचं कसं द्यायचं ते मी तुम्हाला सांगते. की आपण तर कसं आहे ना की आपण लगेच आता समजा ह्यांना आता आम्ही जुलाब लागलेले होते त्यावेळेला रात्रीचा त्यांना पाव गोळीचा डोस दिलेला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळचं पाव डोस दिलेला होता, त्याच्यावर त्यांचे जुलाब वगैरे बंद झालेले आहेत. आणि प्रत्येक मेंढीला आपण मेंढी असू दे मेंढा असू दे, आपल्या शेडमध्ये वगैरे समजा एखाद्याला ताप आलाय, जुलाब लागलेत किंवा असं काही अनेक प्रॉब्लेम आला असेल, त्यावेळेला काय करायचा की आपण जेव्हा डोस देतो त्यांना औषध वगैरे उपचार देतो तेव्हा रात्रीचं दिलं तर दुसऱ्या दिवशी सकाळचं द्यायचं. नाही तर कसं होतंय आपल्यासारखं नाहीये की चार तासाचा गॅप ठेवा, सहा तासाने औषधं द्या, असं नाहीये की ह्यांना कसं असतं रात्री द्यायचं औषध आणि समजा गोळीचा डोस वगैरे दिला तर असं रात्रीचा द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच द्यायला जायचं, आधी मधी परत द्यायचं नाही. कारण की त्याचा जो गोळीचा असर आहे तो व्हायला टाइम लागतो ह्या जनावरांना, लगेचच्या लगेच उपचार होत नाही. की आपण आता समजा डोकं दुखतोय आपलं आणि डोकेदुखीची गोळी घेतली तर डोकेदुखीची गोळी घेतल्यावर समजा अर्ध्या तासाने वगैरे आपलं डोकं दुखायचं कमी होतं. पण ह्यांच्यात तसं नाहीये, ह्यांच्यात वेगळं आहे. ह्यांना रात्री औषध द्याल त्याचा सकाळी द्यायचं, परत मध्यरात्री तसं औषध वगैरे देणे नाही, सकाळीच द्यायचं. त्याचा फरक आपल्याला दुपारच्या नंतर दिसायला लागतो. की तुम्ही म्हणाल लगेच मी आता ह्याला ताप आलाय, ह्याला तापाचं औषध दिलंय आणि तापाचं औषध दिलंय बोलल्यावर लगेच तो खायला लागेल, तर तसं नाहीये की ह्यांना थोडा टाइम लागतो, त्या गोळ्यांचा असर व्हायला थोडा टाइम लागतो, लगेचच्या लगेच त्या गोळ्यांचा असर होत नाही. आणि तर आपण कसं करायला जाऊ की आता दिलंय त्याचा ताप उतरला नाहीये, तो खात नाहीये, मग त्याला लगेचच्या लगेच दुसरा डोस द्यावा तीन तासाने दोन तासाने, तर असं करू असं करू नका. अशाने काय होणार की आपण जो त्या त्यांच्या चांगल्यासाठी औषध देतोय त्याचा उलटा परिणाम होईल, कारण की त्याचं रिॲक्शन वेगळंच होणार. म्हणून मग आपण टाइम ठेवायचं, लगेचच्या लगेच पटापटा गोळ्या देत राहायचं नाही. तुम्ही दोन तासाने तीन तासाने असं करू नका. त्यांचं जे औषध देतो त्यांच्या बॉडीत ते पूर्ण फैलायला उशीर लागतो, टायमिंग लागतो आणि त्याचा असर मग त्या गोळ्यांचा व्हायला थोडा टायमिंग लागतो. लगेचच्या लगेच ते फरक पडत नाही. म्हणून रात्री कधी पण औषध द्यायचं आणि रात्रीच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच औषध द्यायचं. तुम्हाला त्याच्यानंतर दुपारच्या नंतर त्याच्यावरचा फरक समजत जाईल त्या औषधाचा. लगेचच्या लगेच मेंढ्यांना उपचार केलेलं लगेच सूट होत नाही. आणि काही मग समजा एखाद्या मेंढीचं पोट वगैरे फुगलाय किंवा मेंढ्याचा पोट फुगलाय तेव्हा आपण सोडा देतो, खायचा इनो देतो, खायचा सोडा देतो. मग हे जे आपण त्यांच्या उपचार घरगुती करतो हे मात्र कसं असतं, ह्याचा परिणाम उलटा होत नाही, कारण की ते चांगल्यासाठी आहे. त्याच्यात असं म्हणजे औषधाचं हे नाही, तेव्हा आपला घरगुती उपचार असतो. त्याने तुम्ही असं समजा आता एखाद्याचा पोट फुगला असेल, तिला तुम्ही इनो दिलात, मग एक दोन तासाने सोडा दिलात किंवा एक दोन तासाने आणि ओव्याचा पाणी दिलात, असा जो आपण देतो त्यावेळेला लगेच लगेच तिला पोटाला फरक पडत नाही. कारण की कसं असतं, आपल्याला जेव्हा ॲसिडिटी होते त्यावेळेला आपण समजा इनो वगैरे खातो त्यावेळेला आपल्याला ढेकर वगैरे येतात, आंबट ढेकर. मग तसंच आहे, पण ते कसं आहे, आपला तोंड वगैरे असं चालत असतो, हालचाल असते आपली. तसं ह्या मेंढ्यांचा कसं असतो, पोट फुगला की ती एका ठिकाणी जाऊन बसतात, ते गवत वगैरे असं काही खात नाही. मग त्या वेळेला त्यांची जी शरीराची हालचाल आहे ती बंद होते. त्यामुळे मग आपण ते जे इनो वगैरे देतो हे चांगल्यासाठी देतोय, पण त्याचा लगेच उप असा उपयोग चालू होत नाहीये. जे आपण देतोय की त्याचा लगेच असा एखादी गोळी खाल्ली त्याचा लगेच असर होतो आपल्यावर आणि आपलं दुखणं लांब जातो, पण तसं नाहीये ह्यांचं. ह्यांचं कसं होतंय माहितीये का, आता माझ्या कुठल्या मेंढीला झालेलं नाहीये त्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाही, पण झालं तर नक्कीच दाखवेन. तरी पण एक सांगते की जेव्हा एखाद्या मेंढीचा मेलचा वगैरे पोट फुगला त्यावेळेला मात्र ती खाणं वगैरे टाकून देते. मग तेव्हा आपण इनो सोडा ववा असा एक दोन तासांनी दिला तरी चालतो, पण त्याचा लगेच परिणाम होईल असं नाहीये की तुम्ही म्हणाल मी आता त्याला इनो दिलाय, सोडा दिलाय, अमकं दिलाय आणि लगेच तो गवत का नाही खाताय. तर कसं आहे की त्याच्या पोटात तो म्हणजे त्याचा जो उपयोग व्हायला पाहिजे आपण देतोय तो तो होत नसतो, कारण की तिचं तोंड वगैरे बंद असतो, ती अशी रवत वगैरे करायला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करायची की तिच्या तोंडात एवढी छोटी काठी घ्यायची आणि ती काठी अशी तोंडाला बांधायची रश्शीने, ज्याने ती काठी चगलत राहते, म्हणजे तिचा रवत होत राहतो. आणि ते रवत होतो त्या वेळेला जो तिच्या पोटात गॅस साठलेला आहे तो ते तोंडावाटे आपल्याला जसे ढेकर येतात ना आंबट चिंबट, तसं ते बाहेर येत असतं ते गॅस. मग तो रवत तिचा चालूच असतो, जसं तिला असं मोकळं वाटत नाही तसं ते तो आपण बांधून ठेवायचं आणि मग ती रवत करत राहते आणि रवता मागे म्हणजे ते गॅस तोंडातनं बाहेर फेकला जातो. आणि जेव्हा पण तिला ॲसिडिटी होते तेव्हा कधी पण लक्ष द्या की पोटात जो एक म्हणजे जो चारा, ज्या चाऱ्यामुळे तिला एखाद्या चाऱ्यामुळे प्रॉब्लेम झालेला असतो, इन्फेक्शन झालेला असतो, त्याच्यामुळे तिला तो गॅस वगैरे होतो. आणि अशी बघा कधी पण लेंडी ना बारीक असते, म्हणजे त्या लेंडीत जे गवताचं काय असतं ते कण वगैरे दिसत नाही. पण जेव्हा हे ना ॲसिडिटी होते त्यावेळेला मात्र त्या लेंडीमध्ये असं गवत कसं जाडसर असं धाग्यासारखं असतं तसं मात्र त्या लेंडीत नाही येतं, म्हणजे एखादे भरडा बाहेर येतो, लेंडी अशी पूर्ण व्यवस्थित येत नाही. मग त्यावेळेला तो जो पोटात चारा असतो त्या चाऱ्याचं जेवढं चरबटवणी वगैरे असतं ते सगळं ते लेंडीद्वारे बाहेर निघतो. तो गॅस तोंडात वाटून बाहेर निघतो, कारण की तिचं रवत चालू होतो त्या काठीमुळे. ती काठी तोंडातच ठेवायची ज्याने ती चगलत राहते आणि मग तिचं रवत चालू होतं तेव्हा तिच्या तोंडातनं ते गॅस बाहेर निघतो आणि लगेचच्या लगेच ह्याचा असर होत नाही. ह्याला दीड दिवस नाही तर दोन दिवस तरी लागतात, कंप्लीट दोन दिवस तरी त्यांना द्यायचंच, कारण की तेवढा ते गॅस वगैरे बाहेर फेकायला तेवढा त्यांना टाइम लागतो आणि नंतर मात्र ती अगदी व्यवस्थित होते. मग तुमचा मेल मेंढी कुठलाही असू दे तेव्हा हा उपयोग करायचा जेव्हा पोट फुगतं तिचा. इनो सोडा हे सर्व द्यायचं, हे घरगुती उपचार करायचे, पण त्याच्यासोबत तिच्या तोंडात काठीही बांधायची तिचा रवत होण्यासाठी, ज्याने तिच्या पोटातला गॅस निघून जाईल आणि मग ती एक दोन दिवसाने रिलॅक्स होते चांगली, मग ती आपली तिचा चारा खायला लागते. आता तुम्ही म्हणाल की ह्यांना ॲसिडिटी झाल्यावर यांच्या तोंडाशी आणि पोटाशी काय म्हणजे संबंध आहे, यांचा जो पोट फुगला आहे ते तोंडाशी काय लेणं देणं आहे असं होईल. पण कसं आहे ना की जेव्हा पण त्यांचा पोट फुगतो त्यावेळेला ती रवत करत नाहीत, तर समजा गवत वगैरे टाकलंय ते एका साईडलाच बसतात, मग त्यावेळेला त्यांची जी शरीराची हालचाल असते ती बंद होते, तोंड चालवत नाहीत, मग ती रवत नाही करत, मग त्यांना पचन कसं होणार. ह्याच्यासाठी मग काय करायचं की ती काठी असते, आता काठी तुम्ही कडुलिंबाची घ्या किंवा तुतीचं घ्या, ती तुटली नाही पाहिजे, तिची साल निघाली तरी चालेल पण तुटली नाही पाहिजे, आणि ती तोंडात बांधा, ज्याने काय होईल माहितीये का, तिचं तोंड हलायची सुरुवात होईल आणि तोंड हलायला जेव्हा सुरुवात होतो तेव्हा ती गॅस जो असतो तिच्या पोटात तो गॅस बाहेर निघत असतो, ज्याने तिचा जो पोटात चारा वगैरे कुठला असेल तो पचायचा सुरुवात करतात. तोंड हलतं तेव्हाच, नाही तर तुम्ही कितीही काही करा, तिला औषध वगैरे उपचार वगैरे किती करा, ती तोंड चालू हलवणार नाही आणि तोंड हलवलं नाही तर तिचं रवत होणार नाही. म्हणूनच ते एक साधा सोपा उपाय आहे की तोंडात काठी बांधणे, ज्याने तिच्या तोंडाची प्रक्रिया चालू होईल आणि जेव्हा ती अशा रवत करायला लागेल तेव्हा तो गॅस आपोआप पोटातला निघेल आणि जे पोटात काय आहे ते पचायला लागेल आणि मग ती लेंडी वाटे भरड्यासारखं निघून जाईल. काही जे डॉक्टर आहेत ते एक्सपर्ट असतात, ते काय करतात की तोंडातनं नळी टाकतात आणि मग ते पोटातलं पाणी ते हवा वगैरे बाहेर काढतात. पण कसं आहे ना, आपण एवढा एक्सपर्ट नसल्याने त्यामुळे ते प्रक्रिया सोडून द्यायची. आपला आपला हा घरातला जो घरगुती सोपा उपाय आहे तो करायचा. तो म्हणजे कसं आहे की आपला विनो वगैरे देणे आणि साधी तोंडात काठी बांधणे. मग कडुलिंबाची बांधा नाही तर तुतीची बांधा. आणि काठी बांधल्याच्या नंतर तिचं तोंड चालू झालं की ते गॅस आपोआप पास होईल आणि तिच्या पोटात जे चारा वगैरे काय आहे ते लेंडी वाटव भरड्यासारखं निघून जाईल. आणि कसं आहे ना की मेंढ्या ज्या आहेत मोठ्या, ह्यांचा गॅस कसा होतो, पोटात स्टोअर होतोय. आणि जी ही बारकी कोकरं आहेत ह्यांना जुलाब लागतात, कारण की त्यांचा दुधाचं असतं, त्यामुळे दुधाचा गॅस जास्त स्ट्रॉंग नसतो. जो चाऱ्याचा असतो तो स्ट्रॉंग असतो, त्यामुळे तो स्टोअर होतो आणि ते रवत करणं खूप गरजेचं आहे. ह्यांना जुलाब लागले की मग त्यांना आपण औषध वगैरे केलं की ते थांबून जातं, त्यांचं ओके होतं. पण मोठ्यांचं ओके होत नाही, त्यामुळे त्यांना रवत करणं गरजेचं आहे. नाहीतर मग कसं होतंय, नवीन जे ह्या व्यवसायात आहेत त्यांना लवकर लवकर हे समजत नाही. कारण की कसं आहे की हे समजायला गेलेत तर एक दिवस तर निघून जातो. आता आमच्यासारखं आहे की आम्ही गवत टाकल्यावर थोडा टाइम ह्यांच्याकडे एक गोल फिरणार, त्यांच्या आता प्रत्येकावर नजर ठेवणार, असं असेल तर तुम्हाला लवकर समजेल. पण समजा तुम्ही चारा टाकाल आणि चारा टाकून जरी गेलात आणि पुन्हा मग पुन्हाच्या बारीने चारा टाकायला आलात किंवा एक दोन राऊंड मारलात तर काही लोकांना लवकर कळत नाही. मग आपण जेव्हा आपण चारा वगैरे टाकतो त्यावेळेला थोडंसं लक्ष देणे यांच्याकडं, ज्याने आपल्याला ती त्यांची हालचाल वगैरे समजते. आणि प्रत्येकाने ॲसिडिटी झाल्यावर हे असं करावं, हे चांगलं आहे. आणि हा प्रत्येकाने उपाय करणं गरजेचं आहे. डॉक्टर प्रत्येक टायमाला बोलवायची काही गरज नाहीये. जेव्हा काही असं आपल्या हातात नसेल त्यावेळेला बोलवलं तर वेगळी गोष्ट आहे, पण आपल्या हातात हे ॲसिडिटीचं आपल्या हातात आहे. आपण त्यांना इनो वगैरे पाजून फक्त कांडी बांधा, त्याने त्यांचं रवत चालू होईल आणि त्यांच्या पोटातला गॅस निघून जाईल. आणि प्रत्येकाने ॲसिडिटीसाठी मात्र हे कराच.